जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण मित्रपरिवार निमित्त बनवलेला व्हिडिओ इंटरेस्टिंगच झाले. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टाला देखील फॉलो केलं नसेल, फॉलो करा, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न बोलता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चुका होतील आमच्या मैत्रीत, पण विश्वास.
हम भी इस गड्डी के पत्ते पर अपना ना कोई रंग। आखाए हम जब किसी के बाजी उसी की बुलंद।
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण मेन alight motionच्या स्क्रीनवरती आलो आहे. जस्ट आपल्याला प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दोन लिंक भेटून जाईल, एक बीटमार्क आणि एक शेक इफेक्ट. दोन्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट केल्याच्या नंतर जस्ट आपल्याला बीटमार्क प्रोजेक्टमध्ये ओपन करायचं आहे. मी जस्ट इथे इमेज ॲड केलेला आहे, तुम्ही ॲड करून नंतर घ्या, तुम्हाला इमेज बघायला भेटणार. आणि जस्ट मित्रांनो, तुम्ही तुमच्या अदरवाईज मित्रांचे देखील, तुमच्या संगत जे मित्र असतात त्यांचे देखील फोटो इथे यूज करू शकता. हाच फोटो यूज मी फॉर एक्झाम्पलला घेतलेले आहे. जस्ट आपल्याला इथे मी लिरिक्स सर्व टाईपच करून दिलेले आहे. जस्ट आपल्याला लिरिक्सचा फॉन्ट देखील तुम्ही चेंज करू शकता. मी तर रुबिक ब्लॅक ठेवलेला आहे, तुम्ही टेके बोल्ड पण ठेवू शकता. आणि कुठलं कुठलं आहे ते सगळं alight motionमधलं सोर्स सेन्स प्रो ब्लॅक तो पण देखील आडवामध्ये आहे, तो पण ठेवू शकता. एवढं केल्यानंतर आपल्या जस्ट 5.5वरती आल्यानंतर मी इमेज ॲड केलेला आहे. जस्ट इमेज ॲड करून घ्या. जस्ट आपल्याला प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक रेक्टँगल ॲड करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. Three dot strength to fill composition area केल्याच्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करून ब्लॅक खाली व्हाईटवरती. ओके, एवढं करायचं आहे. नाही केलं देखील इथं ऑलरेडी ब्लॅक आहे खाली इमेजच्या. ओके, एवढं. आणि सिम्पली इमेज लॉंग प्रेस करून इमेज हे बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे आणि मित्रपरिवार हा सर्वात वरती PNG घ्यायचा आहे. एवढं केल्यानंतर जस्ट 5.5वरती यायचं आहे, इमेजवरती क्लिक करायचं आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 2 नंबर रोटेशनवरती क्लिक करायचं. स्टार्टला एक प्लस की, एंडला एक प्लस की आणि स्टार्टची जी प्लस की आहे तुम्ही 9 नाही तर 8 एवढी ठेवा. जी पहिली की ठेवाल ती तुम्हाला दुसरी की ठेवावी लागणारच आहे. मी 8 ठेवलेली आहे, तर देखील 8 आणि जरा थोडा इमेज मोठा करा, एवढं जरा वर देखील असं वर देखील करू शकता. ओके, असा हळूहळू असा हलत जाईल. लई झाले मित्रांनो, जरा कमी करूया आपण.
माझ्या मते 6 ठेवू, 6 होईना वाटतं, बरं 7 ठेवा, 7 8 लय होते, 7 ठेवा. हा म्हणजे असं फिरून जाईल. 8 देखील तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. इमेज हळूहळू हलला पाहिजे. एवढं झाल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून अजून एक शेप इन्सर्ट करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया कराय. जेवढे आपल्या PNG असतील 5.5पर्यंत हा शेप घ्यायचा आहे. लॉंग प्रेस करून टेक्स्टच्या खाली घेतल्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन ब्लॅक करायचं आहे. ब्लॅक केल्यानंतर इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. वरती सर्च करायचं आहे सिम्पल स्टार फाइल्ड, हा इफेक्ट सिलेक्ट केला. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. सिम्पली वाय ॲक्सिस सिलेक्ट करायचा आहे. स्टार्टला एक प्लस की द्यायची आहे आणि थोडं अलीकडे एक प्लस की देऊन असं तुम्ही असं तुम्हाला जेवढी पण स्पीड पाहिजे तेवढी तुम्ही फिरवू शकता. आणि कीवर क्लिक करून लास्ट म्हणजे सर्वात प्रथम त्या बीटपर्यंत घ्यायची आहे. बघू शकता असं हे असं दिसून जाईल. तुमच्या हिशोबानं हे जरा मोठा झालेला आहे, बारका करा. ओके, एवढं केल्याच्या नंतर सिम्पली बॅक यायचं आहे आपल्याला. आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये पहिल्या नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टला यायचं आहे. जस्ट जेवढी देखील आपल्या तिथं PNG असतील, चुका होतील आमच्या मैत्रीत, पण विश्वासघात कधीच नाही. या तिन्ही ह्या PNGला हा इफेक्ट म्हणजे पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्याच्यानंतर बॅक यायचं आहे आपल्याला. आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्टला यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टला आल्याच्या नंतर जो काही आपला आपण इमेज ॲड करणार आहे त्याला हा सिम्पली इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकता. आणि जस्ट कोणतीही लेअरमध्ये तुम्हाला एजेस ग्लो हा इफेक्ट मी दिलेला आहे, तो फक्त लेरिक्सवर क्लिक करा. सर्वात प्रथम लास्टला हा इफेक्ट तुम्हाला एजेस ग्लो भेटून जाईल. 3 डॉटवरती क्लिक करून हाच फक्त इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर इथे आपण मित्रपरिवार हे केलेला आहे, त्याला बहुतेक तिथं नसेल तर हा इफेक्ट पेस्ट करा. मी देऊन जाईन तरी पण नसला तर हा इफेक्ट पेस्ट करा. मित्रांनो, व्हिडिओ रेडी झालेलाच आहे. जस्ट आपल्याला शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या जागी तुम्हाला एक बाण दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080 पिक्सल ठेवायचं आहे आणि एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिकवतो.